नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आज आपण पाहणार आहोत राजमाता जिजाऊ यांच्याविषयी जबरदस्त भाषण. ज्या माऊलीनं स्वतःची पर्वा सोडून अवघा महाराष्ट्र वाचविला, ज्या माऊलीनं मराठी मातीचा कळस उंच स्थानी पोहोचविला, जिच्या पुण्याईनं आज आम्हाला मराठी मातीत जन्मल्याचा अभिमान आला, जिच्यामुळे आम्हाला शिवबा राजा मिळाला, ज्या मातेमुळे मराठी माणूस जगासमोर आला, अशा श्रेष्ठ जिजाऊ माऊलीस माझे कोटी कोटी वंदन. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे तसेच माझे गुरुजन व माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज बारा जानेवारी म्हणजेच राजमाता जिजाऊ यांचा जन्मदिवस. प्रथम या थोर मातेस माझा मानाचा मुजरा. राजमाता जिजाऊ यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्हा येथील सिंदखेड राजा या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई होते. राजमाता जिजाऊ यांचा विवाह सोळाशे पाच मध्ये शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. स्वराज्य निर्मितीचे स्वप्न उरी बाळगणाऱ्या जिजाऊंनी एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी बाळ शिवबाला जन्म दिला. थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी न फिटणार, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे न मिटणार. या वाघिणीच्या मनात असलेली हिंदवी स्वराज्याची संकल्पना शिवरायांच्या माध्यमातून प्रत्यक्षात साकारली. स्वराज्याचा जिने घडविला विधाता, धन्य ती स्वराज्य जननी जिजामाता. जिजाऊंची गौरवगाथा, तिच्या चरणी माझा माथा. जिजाऊंनी प्रत्येक मावळ्यात स्वाभिमान निर्माण केला, प्रत्येक मावळ्यात शिवबा घडविला. महाराष्ट्राच्या मातीमध्ये रोवलेली पहार काढून ज्या माऊलीने गुलामगिरीच्या छाताडावर प्रहार केला, अशा या महान माता जिजाऊंनी सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी अखेरचा श्वास घेतला. अशा या आदर्श माता, राष्ट्रमाता, राजमाता जिजाऊंना माझा मानाचा मुजरा. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद. तर विद्यार्थी मित्र हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पाहत रहा Adiras world. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.